नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोपाल पवार आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे रोज वापरातील पन्नास इंग्रजी वाक्य भाग चार. मित्रांनो, इंग्रजी बोलता येण्यासाठी सराव अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून ही वाक्य मी दोन वेळ रिपीट करणार आहे, तर दुसऱ्यांदा आपण सुद्धा माझ्या पाठीमागे ती वाक्य बोलायची आहेत. तर जास्त वेळ न घेता चला सुरू करूयात. They are going to market. ते बाजारात जात आहेत. They are going to market. ते बाजारात जात आहेत. When did you come? तू कधी आलास? When did you come? तू कधी आलास? Could you do me a favour please? कृपया माझं एक काम कराल का? Could you do me a favour please? कृपया माझं एक काम कराल का? I really did wrong to you. मी खरंच तुझ्यावर अन्याय केला आहे किंवा मी खरंच तुझ्यासोबत चुकीचं केलं आहे. I really did wrong to you. मी खरंच तुझ्यावर अन्याय केला आहे किंवा मी खरंच तुझ्यासोबत चुकीचं केलं आहे. What exactly is going on? नेमकं काय चाललं आहे? What exactly is going on? नेमकं काय चाललं आहे? Do you know? तुम्हाला माहीत आहे का किंवा तुला माहीत आहे का? Do you know? तुम्हाला माहीत आहे का किंवा तुला माहीत आहे का? He can't shirk the work now. तो आता काम टाळू शकत नाही. He can't shirk the work now. तो आता काम टाळू शकत नाही. He can't shirk the work now. तो आता काम टाळू शकत नाही. We are taking breakfast. आम्ही नाश्ता करत आहोत. We are taking breakfast. आम्ही नाश्ता करत आहोत. He is taking a bath. तो आंघोळ करत आहे. He is taking a bath. तो आंघोळ करत आहे. Are you annoyed with me? तू माझ्यावर नाराज आहेस का? Are you annoyed with me? तू माझ्यावर नाराज आहेस का? Tell me, how can I help you? मला सांग, मी तुला कशी मदत करू? Tell me, how can I help you? मला सांग, मी तुला कशी मदत करू? This shirt is dirty. हा शर्ट घाण आहे. This shirt is dirty. हा शर्ट घाण आहे. This shirt is torn. हा शर्ट फाटला आहे. This shirt is torn. हा शर्ट फाटला आहे. Ganesh has just arrived. Ganesh नुकताच आला. Ganesh has just arrived. Ganesh नुकताच आला. He has sent you a gift. त्याने तुम्हाला भेटवस्तू पाठवली आहे. He has sent you a gift. त्याने तुम्हाला भेटवस्तू पाठवली आहे. Whose mobile number is this? हा कोणाचा मोबाईल नंबर आहे? Whose mobile number is this? हा कोणाचा मोबाईल नंबर आहे?
When will you meet? तू केव्हा भेटणार? When will you meet? तू केव्हा भेटणार? She looks like you. ती तुझ्यासारखी दिसते. She looks like you. ती तुझ्यासारखी दिसते. We have played cricket. आम्ही क्रिकेट खेळलो आहे. We have played cricket. आम्ही क्रिकेट खेळलो आहे. He has fulfilled his desires. त्याने त्याची इच्छा पूर्ण केली आहे. He has fulfilled his desire. त्याने त्याची इच्छा पूर्ण केली आहे. How is your father now? आता तुझे वडील कसे आहेत? How is your father now? आता तुझे वडील कसे आहेत? Which shirt is the best? कोणता शर्ट सर्वात चांगला आहे? Why didn't you wake me up? तू मला उठवलं का नाहीस? Why didn't you wake me up? तू मला उठवलं का नाहीस? I am short by twenty rupees. माझ्याकडे वीस रुपये कमी आहेत. I am short by twenty rupees. माझ्याकडे वीस रुपये कमी आहेत. I slept late last night. मी काल रात्री उशिरा झोपलो. I slept late last night. मी काल रात्री उशिरा झोपलो. You always scolded me. तू मला नेहमी रागवायचा. You always scolded me. तू मला नेहमी रागवायचा. What is the cost of this shirt? या शर्टची किंमत किती आहे? What is the cost of this shirt? या शर्टची किती किंमत आहे? How long will it take? यास किती वेळ लागेल? How long will it take? यास किती वेळ लागेल? I hurt my leg while playing. खेळताना माझ्या पायाला दुखापत झाली. I hurt my leg while playing. खेळताना माझ्या पायाला दुखापत झाली. Nikita sang a sweet song. निकिताने गोड गाणे गायले. Nikita sang a sweet song. निकिताने गोड गाणे गायले किंवा निकिताने सुंदर गाणे गायले. I am asking you something. मी तुला काहीतरी विचारत आहे. I am asking you something. मी तुला काहीतरी विचारत आहे. Needless to say that he is mad. तो वेडा आहे हे वेगळे सांगायची गरज नाही. Needless to ask, he already knows. विचारण्याची गरज नाही, त्याला आधीच माहीत आहे. Needless to ask, he already knows. विचारण्याची गरज नाही, त्याला आधीच माहीत आहे. Ram came after a long. Ram खूप दिवसांनी आला. Ram came after a long. Ram खूप दिवसांनी आला. He had come after a long. तो खूप दिवसांनी आला होता. He had come after a long. तो खूप दिवसांनी आला होता. You remind me of Ram. तू मला रामची आठवण करून देतोस. You remind me of Ram. तू मला रामची आठवण करून देतोस. Your face remind me of someone. तुझा चेहरा मला कोणाची तरी आठवण करून देतो. Your face remind me of someone. तुझा चेहरा मला कोणाची तरी आठवण करून देतो. I was brought up in Mumbai. मी मुंबईत लहानाचा मोठा झालो. I was brought up in Mumbai. मी मुंबईत लहानाचा मोठा झालो.
He thought and he materialized. त्याने विचार केला आणि प्रत्यक्षात उतरवले. He thought and materialized. त्याने विचार केला आणि प्रत्यक्षात उतरवले. I will materialize the dream. I will materialize the dreams. मी स्वप्ने साकार करीन. I will materialize the dreams. मी स्वप्ने साकार करीन. I always stand by you. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. I always stand by you. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. He had stood by me. तो माझ्या पाठीशी उभा होता. He had stood by me. तो माझ्या पाठीशी उभा होता. Are you listening to me? तुम्ही माझं ऐकत आहात का? Are you listening to me? तुम्ही माझं ऐकत आहात का? I was waiting for you. मी तुझी वाट बघत होतो. I was waiting for you. मी तुझी वाट बघत होतो. I want this phone. मला हा फोन हवा आहे. I want this phone. मला हा फोन हवा आहे. I am determined to go. मी जाण्याचा निर्धार केला आहे. I am determined to go. मी जाण्याचा निर्धार केला आहे.